नमस्कार, मी मोहन प्रल्हादशेठ राऊत, मिठाई व्यापारी. गेले 70 वर्ष आम्ही या प्रकारच्या हारगाठ्या बनवतो. ह्या बनवण्याकरता आम्ही साखर, लिंबू आणि खाद्यपदार्थ ह्याचा वापर करतो. या गाठ्यांची साईज अगदी 50 ग्रॅमपासून 1 किलोपर्यंत असतात. या 1 किलोच्या गाठ्या खास करून लोक गाडीला घालण्याकरता आणि देवांच्या गळ्यामध्ये घालण्याकरता नेत असतात. यामध्ये आम्ही चार कलरमध्ये गाठ्या बनवतो. एक व्हाईट, पांढऱ्या कलरची, पिवळ्या कलरची, केशरी कलर आणि गुलाबी कलर. यामध्ये वेगवेगळ्या प्रकार येतात. हे बदामाची गाठी, ही गोल गाठी, त्याला पिंपळ पान म्हणतात, त्याला चौकोनी बिस्किट प्रकार म्हणतात. या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा गाठ्या बनतात. ह्या गाठ्या बनवण्याकरता आमच्याकडं UPमधून, प्रतापगडमधून कारागीर येतात आणि यावर्षी आम्ही थोडा बदल करून यावर्षी आपल्या लोकलमधल्या महिलांना सुद्धा हे गाठी बनवण्याचं ट्रेनिंग आम्ही दिलेलं आहे. तर यावर्षीपासून त्यासुद्धा गाठी बनवायला चालू केलेली आहे. या गाठ्या आम्ही सातारा तालुक्याबरोबर सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि पुणे जिल्हा या ठिकाणी पाठवतो. याबरोबर आपल्यातले काही लोक जे बाहेर परदेशामध्ये राहतात, तर ते सुद्धा आमच्याकडनं ऑर्डर करून मागवून घेतात की ते सुद्धा त्या बाहेरच्या देशामध्ये सुद्धा आपला गुढीपाडवा साजरा करतात. त्याकरता आम्ही त्यांना गाठी पाठवतो. या गाठींना सुरुवातीची किंमत 5 रुपयेपासून अगदी 500 रुपयेपर्यंत आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळी किंमत होती. होलसेलमध्ये आम्ही दुकानदारांना हे किलोवर वजनावर देतो की जे आमच्याकडनं नेऊन विकत असतात. तर या किलोचा रेट आमचा 160 रुपयेपासून सुरुवात होते. जसजसे घेतात तस तसे त्याचे रेट कमी जास्त होत असतात आणि आम्ही इथून सगळ्यांना गाठी पाठवत असतो.